नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे खूपच महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स, ज्यामुळे तुम्हाला भरपूर पैशांची बचत करता येईल, अवघड कामे सोपी होतील आणि कमी पैशामध्ये घरही ऑर्गनाइज होईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास शेअर करा. इथे आपली पहिली टिप आहे अशा प्रकारच्या मसाल्याच्या किंवा इतर बॉक्ससाठी. आता इथे दोन वेगवेगळे बॉक्स आहेत असं तुम्हाला वाटत असेल तर अजिबात नाही. हे उघडे बॉक्सच आपण असे पॅक केलेले आहेत, न कट करता, न कोणतंही टूल वापरता, जे की एवढे छान बंद होतात, दिसायलाही चांगले दिसतात, घर ऑर्गनाइज होतं. आणि अशा प्रकारचे उघडे बॉक्स ठेवले की यामध्ये काही किडामुंगी जायची भीती असते किंवा या मसाल्याचा वास देखील निघून जातो. तर चला याला कसं बंद करायचं ते बघूयात. तर आता बघा, हे मसाल्याचा जो बॉक्स आहे त्याला आपल्याला अशा प्रकारे आतमध्ये जो साईडचा भाग आहे तो दाबून घ्यायचा. इथे बघू शकता दोन असे कप्पे तयार होतात. तर पहिल्या कप्प्यामध्ये हा भाग आपल्याला असा वरती घेऊन यामध्ये टाकायचा आहे. खूपच सोपी ही पॅकिंग आहे, एकदा करून बघा, दिसायला खूप सुंदर दिसते. त्याचसोबत कुठेही ठेवली तरी कमी जागेत बसते आणि खूप छान सुटसुटीत असं वाटतं. बघू शकता याला उघडून वापरणं देखील तेवढंच सोपं आहे, कारण की एवढे मसाल्याचे छोटे बॉक्स असतात की एवढ्या बरण्या कुठे ठेवाव्या किंवा विकत घ्याव्या, यासाठी आपण हे बॉक्स असेच ठेवतो. पण आजपासून तुम्हाला असं वेगळं यासाठी ठेवायला काही खरेदी करायची गरज नाही, यावर रबर चिकटपट्टी असं काही लावायची गरज नाही. खूप छान अशा प्रकारे तुम्ही याला पॅक करू शकता. तुम्हाला ही बॉक्सची पॅकिंग कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे नेलपेंटसाठी. आता बघा, नेलपेंट आपण लावायला गेलं तर कधी कधी कपड्यावर पडतं किंवा इकडे फरशीवरती किंवा लहान मुले काय करतात दरवाजावरती इकडे तिकडे नेलपेंट अशा प्रकारे लावतात. तर अशा वेळेस तुम्ही जर हे नेलपेंट असं काढायला गेलात, ओल्या असताना काढायला गेलात तर हे पूर्ण इकडे तिकडे पसरतं आणि वाळलेलं जरी असताना काढायला गेलात तर खूप जास्त घासून काढावं लागतं. पण या नेलपेंटला काढण्यासाठी तुम्ही जर मीठ वापरलं तर तुमचं हे जे नेलपेंट आहे कुठेही सांडलेलं, जसं कपड्यावरती, दरवाजावरती, फरशीवरती, तर त्या तुम्ही ठिकाणचा पूर्ण डाग सहज काढू शकता कमी मेहनतीत आणि कमी वेळेत. तर बघू शकता नेलपेंटचा डाग मिठाने आपण किती छान स्वच्छ केलेला आहे. अगदी त्या ठिकाणी तुम्हाला असं काहीच थोडंफार नेलपेंट देखील राहणार नाही आणि हातही घाण होत नाहीत. नक्कीच तुम्ही कपड्यावरील देखील अशा प्रकारे नेलपेंटचे डाग काढू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतरची आपली टीप आहे, आता बघा बऱ्याच जणांच्या चपात्या फुगत नाहीत, मऊ होत नाहीत, अशा भरपूर जणांच्या तक्रारी असतात. बऱ्याच जणांना खूप छान चपात्या करता येतात, पण ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी खास एक ट्रिक आहे. तर आता बघा आपण जे ऑइलचं पॅकेट आहे ते पूर्ण ऑइल काढून घेतो आणि त्याला असंच थोडंसं वाकडं ठेवतो आणि याला फेकून देतो. पण यामध्ये देखील भरपूर असं तेल असतं. जर तुम्हाला हे तेल वापरायचं नसेल तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, पण मी नेहमी अशा प्रकारे पूर्ण तेल यामधील असं काढून घेते. आणि आता आपली जी टीप आहे मऊ आणि सॉफ्ट फुगणाऱ्या चपात्या बनवण्यासाठी, तर बरेच जण कणिक मळून ठेवत नाहीत, लगेचच चपात्या बनवायला लागतात. कणिक मळून ठेवायची आणि फक्त ठेवायची नाही, तर अशा प्रकारे त्यावरती थोडंसं तेल लावायचं, कारण की यावरील जो भाग वाळतो ना त्यामुळे आपल्या ज्या चपात्या आहेत त्या फुगत नाहीत. अगदी त्यामध्ये थोडेफार तुम्ही पाहिलं असेल कडकपणा कुठेतरी येतो, थोडे थोडे असे कडक भाग आतमध्ये येतात कणकेच्या मध्ये मध्ये, तर त्यामुळे काय करायचं, वरून असं तेल लावून ठेवायचं, पाच ते सहा मिनिटासाठी थोड्या वेळाला भिजू द्यायचं, जेणेकरून बघू शकता चपात्या खूप छान मऊ होतात, फुगतात आणि नक्कीच तुम्हाला पण यामुळे चपात्या करण्यासाठी मदत मिळेल आणि लवकर देखील चपात्या होतात. यानंतरची आपली टीप आहे लिपस्टिकसाठी. आता बघा लिपस्टिक आपण बऱ्याच वेळा असं करतो, लावतो आणि नेमकं काय एक दीड तासानंतर प्रोग्राम असतो, कार्यक्रम असतो, तर ती लिपस्टिक पूर्णपणे निघून जाते. काही खाल्लं पिलं किंवा सहज आपण बोलतो तेव्हा पण ही निघून जाते आणि अगदी ऐनवेळी कार्यक्रमाच्या वेळेसच आपल्याला जी लिपस्टिक आहे ती ओठावरती दिसत नाही. तर असं होऊ नये यासाठी एक छोटीशी टीप आहे. तर आता बघा आपण लिपस्टिक लावून याला मी पुसून दाखवलं, सहज ती पुसल्या जाते. आणि आता त्यासोबतच जर तुम्ही एका ठिकाणी लिपस्टिक लावली, जसं आता ओठावरती हे तुम्ही करायचं आहे, ओठावरती लिपस्टिक लावल्यानंतर थोडं बोटावरती घ्यायचं पावडर, इथे जास्त पावडर पडलं होतं एवढं घ्यायची गरज नाही, थोडंसं घ्यायचं आणि पावडर लावायचं आणि त्यानंतर चक्क पुसून काढायचं. कपड्याने पुसा, टिश्यू पेपरने पुसा, हाताने पुसा, पुसून काढा. अजिबात तुमची जी लिपस्टिक आहे ती ओठावरून हलणार नाही, निघणार नाही. अगदी तुम्ही घरी आल्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुतला तरीही ती निघणार नाही, एवढी छान व्यवस्थित बसते. बघू शकता किती छान ही व्यवस्थित टिकून राहिलेली आहे. मी याला पुसून देखील तुम्हाला दाखवलेलं आहे आणि जास्त पावडर लावायची गरज नाही, असं थोडंसं लावायचं. नक्कीच यामुळे तुम्हाला तुमची जी लिपस्टिक आहे ती कितीही स्वस्तातली जरी असली तरी भरपूर वेळ टिकून ठेवता येईल. यानंतरची आपली टीप आहे वायपरसाठी. आजकाल प्रत्येकाच्या घरामध्ये अशा प्रकारचे वायपर किंवा इतर अशा काही टूल्स वस्तू असतात ज्या की खूप कमी वेळातच खराब होतात, लूज होतात, काहीतरी प्रॉब्लेम होतो आणि भरपूर यामध्ये आपले पैसे जातात. अगदी नवीनच एखादी गोष्ट याची दांडी खराब झाली म्हणून आपल्याला चेंज करावी लागते, लूज असेल म्हणून फेकून देऊन नवीन घेतो. पण यामध्ये पैसे खर्च करण्यापेक्षा छोट्या छोट्या टाकाऊपासून टिकाऊ तुम्ही इथे गोष्टी करू शकता, जेणेकरून तुम्हाला भरपूर पैशांची बचत करता येते आणि विशेष म्हणजे ऐनवेळी तुम्हाला या गोष्टींना सहज वापरता येतं कोणत्याही त्रासाशिवाय. तर त्यासाठी बघा आता हे जर वायपरची दांडी लूज झाली असेल, वरचा भाग जो मूठ असते तिथे जरी लूज झाली असेल किंवा खालच्या बाजूला जरी लूज झाली असेल तरी दोन्ही ठिकाणी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी झाडू जरी तुमचा त्या काड्या आहेत त्या गळत असतील तर त्या ठिकाणी देखील तुम्ही ही ट्रिक फॉलो करू शकता. तर आपल्याला घ्यायची आहे पॉलिथीन, तुम्ही इथे कपडा देखील वापरू शकता. फक्त आपल्याला ही पॉलिथीन अशी थोडी जाड घ्यायची आहे, जसं कपडा जरी घेतला तरी थोडा जाड घ्यायचा आणि त्यानंतर या भागावरती अशी पॉलिथीन लावायची आणि त्यानंतर आपण याला असं लावणार आहोत. यामुळे तुमचा जर या स्क्रू जो आहे इथे तो जर लूज झाला असेल किंवा हा भाग जर थोडा लूज वाटत असेल तर खूप छान टाईट बसतो. कितीही याने काम करा, अगदी हे वायपर तुटून जाईल पण इथून हे निघणार नाही, एवढं छान हे टाईट बसतं. यानंतरची आपली टीप आहे लसूण सोलण्यासाठी. लसूण सोलण्याचं आपलं दररोजचं काम सोपं करण्यासाठी अशी एक भन्नाट आगळी वेगळी मी ट्रिक घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला लसूण खूप छान अगदी कमी वेळात भरपूर असा स्वच्छ करून मिळेल.
तर इथे बघा, फक्त आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, लसणाच्या ज्या कळ्या आहेत त्या अशा वेगळ्या करून घ्यायच्या किंवा पूर्ण लसूण जरी असाच तुम्ही ठेवला तरी चालतं, पण यामुळे कसं हे आपलं लवकर काम होतं, त्यामुळे मी याला थोडंसं वेगळं करून घेते आणि त्यानंतर कागदावरती टाकायचं आणि कागद असा गुंडाळून घ्यायचा. आणि आपण जेव्हा वरण भाताचं कुकर लावतो, दोन डब्बे लावतो आतमध्ये आणि त्यावरती अशी प्लेट ठेवतो, जसं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आणि हे आपण कुकर असं दररोजच म्हणू शकता लावतो, पण याच ठिकाणी जर तुम्ही कुकर लावताना हे जे कागद जो आहे आपण लसणाच्या कळ्या ठेवलेला तो कागद असा यामध्ये ठेवला आणि कुकर लावलं, जसं आपला वरण भात शिजतो तेच आपलं लसूण सोलण्याचं काम देखील हातोहात होऊन जातं, वेगळा असा वेळ द्यायची गरज नाही. स्वयंपाक करताना तुम्हाला लसूण देखील सोललेला मिळेल, एकदाच तुम्ही भरपूर असा लसूण सोलून ठेवू शकता. तर आपलं वरण भात शिजेपर्यंत हा कागद असाच त्यामध्ये ठेवायचा आणि त्यानंतर हा कागद असा काढायचा. तर अगदी वाफेने ह्या ज्या लसणाच्या कळ्या आहेत त्या पूर्ण अशा पाचोळ्यापासून वेगळ्या होतात. त्यानंतर फक्त हातावरती असं मी कागदासही त्याला चोळून घेते, जेणेकरून छान यामध्ये असं घासल्या जातं. आणि बघू शकता पाचोळा आणि लसणाच्या कळ्या कशा वेगळ्या झालेल्या आहेत. खूप लवकर आपलं हे काम होतं, अगदी आपल्याला यामध्ये याला सोलायची गरज पडत नाही. एक दोन अशा कळ्या राहतात ज्यावरती पाचोळा असतो तो हाताने सहज तुम्ही काढू शकता, अजिबात नखांना त्रास होत नाही, कारण की या वाफेने छान मऊ झालेल्या असतात. भरपूर असं तुम्ही लसूण कमी वेळात छान सोलून ठेवू शकता. त्याचसोबत वेगळा असा गॅस खर्च करायची गरज नाही. आणि कागदामध्ये मी याला खास करून असं ठेवते, कारण की याला जास्त वाफवायची गरज नसते. जास्त वाफल्यानंतर याची चव जाते, पण कागदामध्ये ठेवल्यामुळे कसं वरण भात शिजेपर्यंत जरी यामध्ये आपण ठेवलं तरी हे जास्त वाफल्या जात नाही आणि खूप छान पाचोळा असा वेगळा होतो. तर ही आहे लसूण सोलण्याची सर्वात सोपी पद्धत आणि कागदाची कमाल. तुम्हाला सर्वात जास्त कोणती टीप आवडली ते कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.